माझी
तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं Prathamesh Pawar Vlog चॅनलवर स्वागत करतो. आता माझी तुम्ही अवस्था बघू शकता, हा माझा कॉस्ट्युम आहे. तर आज मी आहे दादरला श्री शिवाजी मंदिर, येस, या ठिकाणी आज आमचं नमन आहे फणसवळे गावचं आणि मी त्यांच्यासोबत आज पहिल्यांदा नमनचा शो करणार आहे.
श्रीकृष्ण.
आमचा पहिला प्रयोग आहे मित्रांनो दादरला, नवीन वर्षातला पहिला प्रयोग आणि आज आम्ही एन्जॉय करणार होता प्रयोग. तर तुम्ही आमचं नमन पूर्ण बघा, मी जास्तीत जास्त तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. पण त्याचबरोबर तुम्ही हा ब्लॉग शेवटून नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या नमनची अपडेट सुद्धा मिळेल.
चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब, चॅनलला सबस्क्राईब करा.
ये छोटा कृष्णा, ये पब्लिक, तुम्ही बघू शकता यार, संपूर्ण तयारी चालू झालेली आहे. ऍक्च्युली मला लेट झाला आज पुन्हा एकदा, थोडंसं ट्रेनमुळे लेट झाला. तुम्ही बघू शकता यार, इकडे बाहेर पूर्ण सगळी तयारी चालू आहे. हा यार, मला धोतर पेंदायचं, हे धोतर घालायचंय, मी पेंदाची भूमिका करणार आहे आज. आणि त्याचबरोबर आमचं हवेली म्हणून एक वगनाट्य सुद्धा आहे, तर ते सुद्धा एक खूप कमाल आहे. मित्रांनो, जर तुम्ही आज जर आजच्या शोला जर नसाल तर तुम्ही नेक्स्टच्या शोला नक्की या. दीनानाथला होणार आहे हा नेक्स्ट शो. मी त्याची तारीख तुम्हाला नक्कीच अपडेट देईन प्रत्येक गोष्टीची. तर हा प्रयोग यार नक्की बघा आणि यार खूप मजा येते. 8 फेब्रुवारी ना, 8 फेब्रुवारीला आमचा दीनानाथला प्रयोग आहे मित्रांनो, नक्की या, जास्तीत जास्त शेअर करा ब्लॉग, जेणेकरून प्रत्येकापर्यंत माहिती पोहोचेल. आणि फायनली मी तयार झालो मित्रांनो, पेंदाचा कॉस्ट्युम आहे. अजून मला वरती हे असं डोक्याला पण बांधायचं आहे, त्याच्यानंतर घोंगडी सुद्धा घ्यायची आहे. यार खूप भारी वाटणार आहे. आणि हा कॉस्ट्युम यार खूप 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 भन्नाट आहे. माझा मेकअप व्हायचा अजून, आणि तुम्ही बघू शकता इथं मेकअप चालू झालाय. काय गो, काय म्हणतो?
आणि हा नुसता नुसता फोटोच काढत असतो.
मी नुसतं फोटोच काढत असतोय. ठीक आहे, आता मी सुद्धा मेकअप करणार आहे. आमचा नमन चालू झालेला आहे आणि माझा मेकअप थोडासा करायचा आहे. मी तयार झालेला, फक्त मेकअपची तयारी करायची आहे. सो गाईज, खूप मजा करणार आहे मी ह्या ब्लॉगमध्ये, नमनमध्ये. आणि फायनली माझा लुक तुम्ही बघू शकता, हा पेंद्याचा लुक आहे यार. हो हो हो, सॉलिड वाटतंय. आणि सवंगडी बोंबल्या, अरे तसं नाही ले बोंबल्या.
आणि मी कृष्णा आणि मी.
नमोया गणराया हो, नमोया गणराया,
नमोया गणराया, नमोया गणराया.
धिक्कार! धिक्कार! दैत्य साम्राज्याच्या भूखंडावर.
आम्हा दैत्यांचे अधिपत असताना कोणाचे झाले आहेस? कोण आहेस तू? हे मानवा, बंद कर तुझे हे थोताड आणि जिथून आला आहेस तिथे पळ काढ, नाहीतर प्राणाला मुकशील. इथे येणारे पशु पक्षी सुद्धा आमच्या अनुमतीशिवाय इथून भरकटत नाहीत.
रूप हे माझे नारायणाचे नाही कोणास कळे, नटखट ढंग सावळी मूर्ती सारे प्रेमात पडले. सुख हे असे मज लाभले, छकुले दिसे मी गोजिरे, साऱ्या मना मी भुलविले. मुरलीच्या नादा आसमंत उतरे भुवरिया, दाई दिशाना मिलनाची घाई. नंद यशोदे स्वामी कान्हा राखितो गाई कुंजवना.
येते आहे. आता लय मजा येईल मला, लय मजा येईल. आता कसं जरा बोलण्यासारखं पण वाटलं ना, सांगितलं मावशीसोबत बोलायचं म्हणजे काय ग?
अरे अगं, अरे ऐका,
बोला.
तुम्ही आहात कोण आणि तुम्हाला काय पाहिजे?
मला तूच पाहिजे.
काय तूच पाहिजे ना, आता घे पाहिजे म्हणजे
मला तूच पाहिजे.
मी पाहिजे. मी आता ह्यांना हलकट म्हणावं की बेशरम?
मला काय माहिती, तूच बघ काय का.
हे नलम ती नलम नाही, तू नलम नलम, मला तूच पाहिजे.
आणि आता आमचा पहिली गणगवळण संपलेली आहे. आणि आता आमचा
माईक लाव ना, कॉलर माईक.
अच्छा माईक लावून घ्यायचे, चल मला पण माईक लावा. तर मी आता लालाचं कॅरेक्टर करणार आहे, मारवाडी कॅरेक्टर करणार आहोत. पहिल्यांदा ट्राय करणार आहे या रंगमंचावर. केसांची वाट लागते. ठीक आहे, तर आमचं वगनाट्य आहे हवेली. तुम्ही ज्यांनी या शोला बघितलं नसेल त्यांनी पुढच्या शोला नक्की 8 फेब्रुवारीला आपला शो आहे दीनानाथला. मध्ये चुकून बोलायला नको.
कसं कॅरेक्टर कसं आहे आपलं?
माझं कॅरेक्टर खूप भारी आहे. जाऊ दे, स्पेस नाही मोबाईलला,
जसं काय व्हायरल नाही करू शकत.
जास्त बाहेर नाही करू शकत.
आणि गाईज, फायनली आमचा प्रयोग संपलेला आहे बरोबर 11:15च्या आसपास.
Thank you Prathamesh.
अरे तुम्हा सर्वांना thank you यार.
Thank you, thank you.
मला खूप वेगळं असं कॅरेक्टर पण करायला मिळालं आज पहिल्यांदा आणि बरं वाटलं. खूप वर्षानंतर मी रंगमंचावर असं काहीतरी वेगळं कॅरेक्टर प्रेझेंट केलं आणि खूप बरं वाटलं. Thank you so much. Phansavale गावची आपली सगळी फॅमिली आहे आणि <laughs> तर तुम्ही प्रयोग खूप कमाल झालाय आणि फुल मजा केली यार. मी तर मजा केली या प्रयोगाला. हा, ही पण आहे. <laughs> तर तुम्ही पुढच्या प्रयोगाला नक्की या मित्रांनो आणि मी तुम्हाला नक्कीच प्रत्येक अपडेट देत राहीन. सो हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल, ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा मित्रांनो जास्तीत जास्त, because मी आहे.